ठाणे जिल्ह्यातील शहापूर आसनगाव येथे रुग्णांसाठी मोफत रुग्णालयाचे उद्घाटन जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य संचालित श्री भगवान महादेव सांबरे क्रिस्टल केअर रुग्णालय शहापूर येथे मुरबाड विधानसभेचे कार्यसम्राट आमदार किसन कथोरे, अलोकनाथ महाराज, डॉक्टर तात्याराव लहाने, संपादक न्यूज लोकमत मंदारजी फणसे, डॉक्टर अमोल गीते यांच्या शुभहस्ते मोठ्या थाटामाटात उद्घाटन करण्यात आले. यावेळेस मोठ्या संख्येने विविध क्षेत्रातील मान्यवर, जिजाऊ संस्थेचे कार्यकर्ते, महिला वर्ग, पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वेळ द्या, एक तास स्वतःसाठी काढा. या नवीन वर्षामध्ये तुम्ही ठरवा की एक तास तुम्ही व्यायाम करा, चलायचा व्यायाम करा. मी गेली तीस वर्ष व्यायाम करतो. माझ्या आईने मला एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये किडनी दिलेली आहे. तिच्या किडनीवर मी तीस वर्ष काम करत आहे. पण मी रोज व्यायाम करतो. व्यायाम करा, कंटाळा करू नका. हे केल्याने तुम्हाला नक्की यश येणार आहे. तर जाता जाता एवढंच सांगतो की आपण निलेशजीसाठी एकदा टाळ्या काय जणांनी आशीर्वाद वाजवले. आता बघा, वैज्ञानिकतेप्रमाणे सांगतो, भविष्य सांगतो. म्हणजे.
पैसे नसतात म्हणून घरी अंगावर आजार काढून मरण पावतायत. एकतर लाखो रुपये बिल भरायला नाही म्हणून कुठेतरी पैसे शोधण्यात त्यांचा वेळ जातो, किंवा इथनं निघालेला रुग्ण मुंबईला पोहोचेपर्यंत, ठाण्याला पोहोचेपर्यंत रस्त्याच्या ट्रॅफिकमुळे मरण पावतात. ही वास्तव परिस्थिती गेले अनेक वर्ष आम्ही पाहत होतो. कुपोषण असू दे, माता मृत्यू राहू दे, विविध प्रकारचे सर्पदोषापासून विविध प्रकारच्या आजारावरती तर अगदी पार कॅन्सरपर्यंत एकही उपचाराची व्यवस्था नसल्याने हजारो बांधव दरवर्षी मृत्युमुखी पावतात. अशा वेळेस शासनाची जबाबदारी शासन करतंय, परंतु या देशाचे नागरिक म्हणून आपलीही काहीतरी जबाबदारी आहे. आपल्या व्यवसायातून आलेला पैसा हा काय आपल्याच मुलाबाळांसाठी, आपल्याच आई वडिलांसाठी संग्रहित करण्यापेक्षा त्याचा उपयोग समाजाच्या चांगल्या उपयोगासाठी झाला पाहिजे, चांगल्या कार्यासाठी झाला पाहिजे, जीव घेणाऱ्यापेक्षा जीव वाचवण्यासाठी झाला पाहिजे. या एकाच हेतूने या रुग्णालयाचं उद्घाटन करण्यात आलं आहे. दोन हजार वीस साली आम्ही या रुग्णालयाचं भूमिपूजन बाजूच्या एक दहा पंधरा किलोमीटरवरती एका गावामध्ये केलं होतं. परंतु काही अधिकारी येत असताना कुठल्या तरी लोकप्रतिनिधी शिफारस घेऊन येतात आणि त्या लोकप्रतिनिधी सातत्याने वाटायचं हे रुग्णालय झालं तर शहापूर तालुका सांबरेंच्या बरोबर जाईल आणि मी निवडणुकीला पडला जाईल. त्या उद्देशाने गेले चार ते पाच वर्ष मंदारदादा त्या जागेचे येणे करू शकत नाही. त्या तहसीलदार महिला असल्यामुळे आम्ही त्यांच्यावर काही दादागिरी करू शकत नाही आणि दिवस रात्र फिरणाऱ्या अधिकारी असल्याने आणि त्या लोकप्रतिनिधीच्या दावेला बांधलेल्या बांधील असल्याने कथोरे साहेबांनी पण एक दोन वेळा प्रयत्न करून पाहिले, परंतु त्यांचे ठराविक एजंट जे असल्याने त्या काही येणे होऊ शकले नाही. त्यामुळे आता क्रिस्टल केअरचे दोन्ही संचालक बसले, त्यांनी जागा उपलब्ध करून दिली. रेड्डी सर असतील, सर असतील, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. त्यांच्यामुळे मला आजचा दिवस येत्या दोन तारखेला हे उद्घाटन करता आलं.
जेव्हा आपण समाजामध्ये घडत असतो, प्रवास रोजचे करत असतो, श्वासोश्वास घेत असतो, त्यावेळेस कुठे ना कुठे आपण समाजाचं देणं असतो. हा समाज आपला आहे, तो जातीपाती पलीकडे जाऊन संपूर्ण आपण मानवजात एक आहोत. त्या उद्देशाने जिजाऊ गेले सोळा वर्षे काम करते. एका व्यवसायावरती ही संस्था चालते सर्व. का व्यवसायामध्ये करत असताना उद्या कुठलं काम न करता पेमेंट नाही खात, कारण आमचे विरोधक तर अगदी केंद्रापर्यंत लोकसभेपर्यंत आमच्या विरुद्ध आवाज उठवला होता. परंतु कुठलीही चोरी न करता सन्मार्गाने आलेला पैसा, त्यातील नफा हा आपल्या लोकांसाठी दिला पाहिजे, आरोग्याने शिक्षणासाठी दिला पाहिजे. ही संस्था गेले सोळा वर्षे काम करत असताना अगदी अभिमानाने सांगतो की जव्हार मोखाड्यातील कुपोषण थांबलं पाहिजे यासाठी तिथे आम्ही पाच पाच सीबीएसई शाळा सुरू केलेल्या आहेत. अगदी मोखाड्याच्या स्पर्धा परीक्षा वाचनालयापासून सावंतवाडीपर्यंत अठ्ठेचाळीस स्पर्धा परीक्षा वाचनालय निर्माण केलेले आहेत.
आणि सामाजिक संस्थेच्या माध्यमातून आपला मुलगा कोणत्या विचाराचा असावा हे तुम्हा आम्हाला आज खऱ्या अर्थाने हे एक वेगळं रसायन आपल्या वडिलांच्या नावाने सुरू करून वडिलांच्यावर असलेलंच प्रेम नाही तर त्या वडिलांच्या आशीर्वादाने तुम्हा आम्हाला सगळ्यांना या हॉस्पिटलचा चांगला उपयोग व्हावा यासाठी वडिलांच्या नावाने सुरू केलेल्या या हॉस्पिटलचं मी प्रथम भगवान महादेव सांबरे या नव्यानंच एक वेगळ्या विचारातून घडलेल्या या हॉस्पिटलचं उद्घाटन झालं असं तुमच्या सगळ्यांच्या आणि बाबांच्या आशीर्वादातून जाहीर करतो आणि मनापासून शुभेच्छा देतो. फक्त एकच आहे, त्याच्यामध्ये निलेश सांबरेंना माझी सूचना राहील का तुमचा शब्द आहे, तुम्ही शेवटचे दोन शब्द जे वापरले तर त्यामुळे तुमची ओपीडी कमी होईल. निवडणुकीमध्ये पैसे घेतले नसतील या, नाहीतर मला वाटतं तुमचं हॉस्पिटल चालणारच नाही, कारण तो अनुभव घेतलेला आहे ना, अनुभवावरून तुम्ही एक सांगण्याचा तात्पर्य वेगळं, भावना किती वेगळ्या विचारातून घडतात आणि त्याच विचारातून निलेश सांबरे यांनी एक खूप चांगलं धाडसी पाऊल हे दुसरं उचललं. एका शैक्षणिक संस्थेच्या माध्यमातून मुलांना उचलून आणून त्यांना घडवणं आणि केवळ घडवत नाही तर त्यांचं करिअर सुद्धा तयार करणं हे एक चांगलं पाऊल त्यांच्या माध्यमातून होतंय. त्या निलेश सांबरेंना मी मनापासून प्रथम अभिनंदन करेल, त्यांना शुभेच्छा देईल आणि आपण सगळेजण त्यांना एक चांगल्या प्रकारचा आशीर्वाद द्या अशी तुमच्यासमोर प्रार्थना करेल. आपल्या सगळ्यांना नवीन वर्षाच्या प्रथम शुभेच्छा देतो. खास करून या हॉस्पिटलच्या उद्घाटनासाठी उपस्थित असलेले निलेश सांबरे यांचे पिताश्री भगवान सांबरे बाबा, त्याबरोबर मातोश्री ज्यांचा नेहमीच आशीर्वाद तुम्हा आम्हाला आहे ते अलोकनाथ बाबा, या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित असलेले ज्यांनी आताच मार्गदर्शन केलं ते मंदार पनशेजी, आमचे सहकारी बाबाजी काठोळे, डॉक्टर अमोल गीते, शरद पाटील, माझे जिल्हा परिषदचे सहकारी, बरोबर ना, डॉक्टर प्रकाशजी भांगरत, मारुती धिरडे साहेब, डॉक्टर अमोल रेड्डी, नंदकुमार डोळे, टाकी मठाधिपती फुलनाथ महाराज यांचे खास करून उपस्थित असलेले बाबा यशनाथ बाबा, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, जिजाऊ संघटनेचे सर्व पदाधिकारी, आपण सर्व या हॉस्पिटलसाठी उपस्थित असलेले केवळ शहापूर तालुक्यातले नाही तर पूर्ण मला वाटते महाराष्ट्रातल्या भागातून आलेले बरेचसे प्रमुख मान्यवर, सर्व कार्यकर्ते, जमलेल्या बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे मी ज्या वेळेला हॉस्पिटलमध्ये फिरत होतो त्या टायमाला माझी आणि डॉक्टर लहानेंची चर्चा चालू होती आणि लहाने मला त्यांच्या माध्यमातून सगळं सविस्तरपणे प्रत्येक ठिकाणी उद्घाटन करताना सांगत होते. एक वेगळ्या पद्धतीने हा विचार त्यांनी पुढे आणलेला आहे म्हणून, आणि मला खरं समाधान त्यांनी पण सांगितलं की मी डॉक्टर असून सुद्धा मला खुश वाटलं की अशा प्रकारचं एक चांगलं नियोजन या हॉस्पिटलमध्ये केलंय. केवळ पैसे नाहीत म्हणून किती मृत्यू होतात याची तुम्ही आम्ही जर उदाहरणं पाहिली तर सध्या कुठलंही हॉस्पिटल रिकामं मिळतच नाही. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आरोग्याच्या समस्या आहेत. सरकारने किती योजना केल्या तरी त्याच्यामध्ये धंदाच होतो, धंद्याशिवाय हॉस्पिटल नाही. पण इथं वेगळंच घडलंय की कुठल्याही प्रकारचं त्या रुग्णाला मदतीचाच हात देण्यासाठी सदैव आम्ही उभे आहोत. डायलिसिस पासून सगळ्या शस्त्रक्रिया इथं करणार आणि त्याचा चांगला उपयोग या भागाला नाही तर मला वाटते फार भिवंडी, ठाणे या परिसरातून सुद्धा आणि जव्हार मोखाडा या ग्रामीण भागातून सुद्धा मोठ्या प्रमाणातले लोक इथे येतील आणि या हॉस्पिटलचा लाभ निश्चितपणे चांगल्या पद्धतीने घेतील असा मला स्वतःला विश्वास वाटतो. शेवटी कारण विश्वास महत्वाचा असतो. विक्रमगडचं हॉस्पिटल तुम्ही पाहिलं असेल तर त्या ठिकाणी सुद्धा सतत ओपीडी चालू असते.
शासकीय ओपीडी सकाळी चालू असते, दुपारनंतर कोणी डॉक्टर जागेवर मिळत नाही, पण यांची ओपीडी सतत चोवीस तास चालू असते. त्यामुळं प्रत्येक रुग्णाला एक चांगल्या प्रकारचा आधार देण्याचं काम आज एवढ्या चांगल्या हायवेच्या ठिकाणी एवढं मोठं हॉस्पिटल होणं हे सोपं काम नाही. आणि सगळ्यात अवघड कामाची जबाबदारी निलेश सांबरे आणि त्यांच्या सहकार्याने घेतले आणि एक चांगला विचार समाजाच्या पुढे ठेवण्याचा प्रयत्न केलाय. राजकारणामध्ये यश अपयश असते आणि त्यांनी सांगितले वस्तुस्थिती आहे, पण असते असते निलेश सांबरे यांनी चांगलं विचार समोर समाजाच्या आणण्याचा प्रयत्न केलाय. विक्रमगड सारख्या एका आदिवासी भागामध्ये जन्मलेला, एका गावातून समजा जन्मलेला कार्यकर्ता एवढे मोठे विचार घेऊन जर समाजाची दिशा बदलण्याचा प्रयत्न करत असेल तर तुम्ही आम्ही सुद्धा हा विचार केला पाहिजे की नेतृत्व कसं घडलं पाहिजे. निवडणुका गेल्यानंतर कोणीही आपल्या भागामध्ये काही करावं याच्या विचारात नसतो. इथं उलट आहे, मी यश अपयश सोडून माझी जी सेवा आहे ती मी सदैव चालूच ठेवीन. त्याचं हे ज्वलंत उदाहरण हे चाकूरमध्ये दिसतंय. हे घडणारच नाही कोणी. आणि नक्कीच तो विचार खऱ्या अर्थाने प्रत्येकाने जर केला तर मला वाटते समाजातल्या सर्वसामान्य माणसाला खरा आसरा मिळेल. आणि असे निलेश सांबरे जर तयार झाले तर मला वाटतंय खूप मोठं समाजाचं चांगलं काम होऊ शकेल, असा माझा स्वतःचा मनापासून विश्वास आहे. मी जी ज्या ज्या वेळेला ही मुलं परीक्षेमध्ये पास होतात, स्पर्धा परीक्षेमध्ये असतील.
महादेव सांबरे या नावाने सुरू केलं, पहिल्यांदा क्रिस्टल केअर नावाने सुरू केलं होतं. त्या संदर्भात तुम्ही रुग्णांना सेवा देता, तर काय सांगाल या संदर्भात?
गेल्या दोन वर्षापासून हे हॉस्पिटल प्रायव्हेट हॉस्पिटल म्हणून होते, परंतु जिजाऊच्या माध्यमातून आम्हाला अप्रोच करण्यात आलं आणि एक फ्री हॉस्पिटल जिथे सर्व सेवा ह्या मोफत असणार आहेत असं एक हॉस्पिटल माननीय निलेश सांबरे यांना चालू करायचं होतं. तर आता आपण हे क्रिस्टल केअरचं पूर्ण इन्फ्रास्ट्रक्चर हे जिजाऊ हॉस्पिटलसाठी दिलेलं आहे. महादेव भगवान महादेव सांबरे हॉस्पिटल म्हणून आता आजपासून हे मोफत रुग्णालय चालू झालेलं आहे. या रुग्णालयामध्ये कॅश काउंटर असणार नाही, असं हे एकमेव रुग्णालय असेल की जिथे महात्मा ज्योतिबा फुले योजनेच्या व्यतिरिक्त पण ज्या ज्या आजारांवर उपचाराची गरज लागेल ते सर्व काही मोफत असणार आहे. जिथे पेशंट येईल तो कम्प्लिटली फ्री ऑफ कॉस्टच ऑपरेशन करणार आहोत. साधा आजारापासून जसं की हार्निया, हायड्रोसिल, पाईल्स, फिशर्स इथपासून ते अँजिओप्लास्टीपर्यंत सगळ्या प्रकारचे आजार इन्क्लुडिंग डायलिसिस या सर्व सुविधा आपण कम्प्लिटली मोफत देणार आहोत. कुणाचं रेशन कार्ड असेल, शासकीय योजनेचा लाभ मिळाला तर शासकीय योजनेमधून, ज्यांना लाभ मिळणार नाही, ज्यांच्याकडे रेशन कार्ड नाही किंवा काही गोष्टी स्कीममध्ये बसत नाहीत, अशा लोकांना सुद्धा आम्ही मोफत सगळ्या सुविधा उपलब्ध करून देणार आहोत. सगळे ऑपरेशन्स हे फ्री ऑफ कॉस्ट असणार आहेत. औषधांचाही काही खर्च लागणार नाही. त्यामुळे असं एक आगळा आणि वेगळी संकल्पना घेऊन जिजाऊच्या माध्यमातून हे आता भगवान महादेव सांबरे हॉस्पिटल आजपासून कार्यरत होणार आहे.
एक निलेशजी सांबरे यांचं जे स्वप्न होतं ते लोकांना अत्याधुनिक सुविधा या झिरो कॉस्टमध्ये मिळाल्या पाहिजेत, तर ते स्वप्न आज इथून इथून पुढे साकार होत आहे.